अर्थात नवे मुख्यमंत्री devendra fadnavis हे होणार आहेत, याच्यावर शिक्कामोर्तब झालंय. पत्रकार परिषद झाली आहे. तिघांनीही म्हणजे eknath shinde, अजितदादा आणि devendra fadnavis यांनी आपापल्या भूमिका मांडल्या आहेत. हे सगळं आता आपण पाहिलंय. पण सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न हा पडतो की म्हणजे devendra fadnavis यांनाच जर मुख्यमंत्री करायचं होतं तर मग इतका दिवस लागला कशासाठी? नेमकं अशी कोणत्या गोष्टी चालू होत्या किंवा असे कोणत्या गोष्टींवर चर्चा चालू होती की त्याच्यामुळे इतका सगळा विलंब लागला? म्हणजे तुमच्याकडे मेजॉरिटीची संख्या आहे, बलाढ्य संख्या आहे, इतकी मोठी संख्या असतानाही सरळ सरळ सरकार स्थापन लवकरात लवकर करणं अपेक्षित होतं, तर तसं न होता काळजीवाहू मुख्य, आता काळजीवाहू याच्यावरही एक वेगळाच समीकरण, वेगळाच आपल्याला मुद्दा पाहायला मिळू शकतो. खऱ्या अर्थात संविधानात ती तरतूद आहे का याच्यावरही वेगळी चर्चा होऊ शकते, पण ठीक आहे, म्हणजे आपण तो मुद्दा थोडासा बाजूला जरी ठेवला तरीही नेमकं devendra fadnavis यांच्या नावावर सगळं काही झालेलं असतानाही म्हणजे नंतर आज दुपारनंतर प्रेस कॉन्फरन्स झाल्यानंतर जर आपण पाहिलं तर एक लेटर व्हायरल झालं ज्याच्यावर नमूद करण्यात आलेलं आहे की <clears throat> devendra fadnavis हे मुख्यमंत्री होतील आणि त्यांचा शपथविधी संदर्भात त्यामध्ये मजकूर होता. म्हणजे याचा अर्थ हे काही पत्रकार परिषद झाली आणि टायपिंगला घेतलंय सरकारने असं काही हे नव्हतं. म्हणजे याचा अर्थ ते अगोदरच ठरलेलं होतं. आता हे अगोदरच ठरलेलं होतं तर 8-10 दिवस किंवा जे काही कालावधी लागला याच्यामध्ये, हे इतका कशासाठी लागला हे आपल्याला समजून घ्यावं लागेल. याच्या पाठीमागचं सगळ्यात मोठं एक कारण आपल्या नजरेत येतं आणि ते कदाचित प्रभावी कारण आहे आणि मला वाटतं की तेच कारण याच्या पाठीमागं असावं. अर्थात ते कोणतं कारण आहे ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूया. अर्थात मी सूरजकुमार उषाबाई सुधाकर आणि तुम्ही पाहताय bol bindhast. पुन्हा एकदा आपल्याला विनंती की जर आपण अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला टच करा, म्हणजे तुम्हाला नोटिफिकेशन वेळेवर भेटेल. आता जेव्हा आपण या विषयाकडे वळतो तर आपल्याला काही गोष्टी समजून घ्याव्या लागतील की निवडणूक झाल्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कोणता मुद्दा उपस्थित झाला. आता याच्यामध्ये दोन मुद्दे उपस्थित झाले, खरं तर तीन मुद्दे उपस्थित झाले. याच्यामध्ये मुख्यमंत्री कोण होईल हा एक महत्त्वाचा मुद्दा. दुसरा मुद्दा मनोज जरांगे पाटील यांचं उपोषण, अर्थात त्यांची हवा कमी झाली आहे अशा स्वरूपाचंही एक चर्चा आहे, ती खरंच कमी झाली आहे का यावर आपण नंतर बोलूया म्हणजे वेगळ्या व्हिडिओमध्ये. पण जर हा मुद्दा जर आपण लक्षात घेतला तर ते मुंबईकडे प्रस्थान करू शकतील किंवा मग सामूहिक उपोषण जे आहे किंवा सामूहिक आंदोलनाचे जे एक किनार त्याला आहे ते स्वरूप जे आहे ते निश्चितच एक काळजीत टाकणारं असू शकतं कोणत्याही सरकारसाठी. शपथविधी झाल्यानंतर जो काय अल्टिमेटम दिला आहे त्याच्यानंतर ही समीकरणं किंवा मग मीडियाचं कव्हरेज ह्या सगळ्या गोष्टी हा दुसरा मुद्दा. याच्यामध्ये तिसरा आणि मला अतिशय महत्त्वाचा वाटणारा मुद्दा हा आहे की तिसरा मुद्दा आपण जर लक्षात घेतला तर तिसरा मुद्दा येतो EVMचा. आता EVM संदर्भात जे जे गोष्टी पुढे आल्या आहेत, म्हणजे अर्थात <clears throat> विरोधक हारल्यावरच त्यांना EVMमध्ये दोष दिसतो, जिंकल्यावर मात्र दिसत नाही, अशा स्वरूपाच्या जे काही कान उघडणी म्हणता येईल त्याला किंवा अशा स्वरूपाचं भूमिका न्यायालयाने घेतली जरी असली तरीही त्याच्यातले जे काही पुरावे पुढे येत आहेत किंवा बऱ्याच गावातून असंही समीकरण समोर येताना दिसतंय की आमच्या गावात इतकी संख्या नव्हती की मग याच्या इतक्या संख्येत इतका फरक कसा, अशी बरेच म्हणजे कन्नडची हे कन्नडमधलं एक गाव आहे तिथलं सरळ सरळ आकडेवारी पुढं आलीत. अर्थात त्यात किती सत्यता वगैरे तो भाग वेगळा असला तरी अर्थात ते खोटं असतं तर त्याच्यावर आतापर्यंत काही ना काही पुढे आलं असतं. पण हे फक्त कन्नडच्या गावातलं समीकरण नाही, बऱ्याच गावात म्हणजे काल जे काही एका गावात घडलं त्या गावाचंही आपण जर गणित पाहिलं, तिथले जे काही लोक आहेत ते लोकांना बॅलेट पेपरवर मतदान करून चेक करायचं होतं की आमच्या गावातून खरोखरच जे काही मतदान गेलं ते मतपेटीत झालं आहे का, तर ते अर्थात दबावतंत्र वापरून ते अयशस्वी करण्यात आलं. पण ठीक आहे, म्हणजे EVMचा जो काही मुद्दा आहे, म्हणजे आपला मेन मुद्दा असा आहे की आपण जो तिसरा मुद्दा पाहतोय, EVMचा जो काही प्रकरणं पुढे यायला लागली होती, संख्या बऱ्याच ठिकाणी संख्या सारख्या येत होती, म्हणजे जवळजवळ जर विधानसभा मतदारसंघ असेल तर त्या दोन्ही ठिकाणी सारखी संख्या विजयी उमेदवारांची, म्हणजे बरेच असे प्रकरणं समोर येत होती. आणि या सगळ्यांमध्ये EVM संदर्भात वेगवेगळे कांगोरे समोर येत असताना विरोधकांनी एक मुद्दा लावून धरला किंवा मग जे काही साहित्यिक लोक आहेत किंवा मग पत्रकार लोक आहेत किंवा आपण म्हणू शकतो की समाजसुधारक लोक आहेत, या सगळ्यांनी तो मुद्दा लावून धरला होता आणि त्यातले जे काही फॅक्ट होते ते पुढे यायला लागले होते आणि हे फॅक्ट अर्थातच मीडियामध्ये झळकायला लागले, सोशल मीडियावर दिसायला लागले. आता या सगळ्यातून जर लक्ष डायव्हर्ट करायचं असेल किंवा या सगळ्यांकडून लक्ष हटवून तिसऱ्या ठिकाणी न्यायचं असेल तर अर्थातच एक स्ट्रॉंग मुद्दा लागणार आणि तो स्ट्रॉंग मुद्दाच कुठे ना कुठे एकनाथराव शिंदे यांना बनवण्यात आलं, devendra fadnavis यांना बनवण्यात आलं. अर्थात याच्यामध्ये जे काही एक जोकरची भूमिका आपण म्हणू शकतो, जोकर म्हणजे पत्त्यातलं जोकर आपण त्याला म्हणू शकतो की अजितदादांना यामध्ये ठेवलं की इकडनंही नाही तिकडनंही नाही आणि स्टेटमेंट देण्यासाठी म्हणा किंवा महत्त्वाची भूमिका किंवा एक वेगळाच फॅक्टर पुढे आणण्यासाठी त्यांचं काम होतं. यामध्ये मेन गोष्टी ज्या घडल्या त्या devendra fadnavis आणि eknath shinde यांच्यात घडलेल्या आहे. आता ह्या ज्या दोन गोष्टी म्हणजे eknath shinde दिल्लीला काय जातात, अमित शहा यांच्यासोबत चर्चा होते, नंतर ते परत येतात, मग ते नाराज दिसतात फोटोंमध्ये, मग ते गावाकडे जातात, गावाकडे मात्र ते थोडंसं मौन धारण करतात, कुणाशी भेटीगाठी होत नाही, आजारी पडतात. अर्थात आजारी पडल्यानंतर ते पुन्हा बरे होतात, मग शहरात येतात, शहरात पुन्हा वेगवेगळी समीकरणं, बैठका, नियोजन, त्याचं रद्द होणं, पुन्हा हॉस्पिटल, पुन्हा बाहेर येणं, पुन्हा वेगळं स्टेटमेंट, या सगळ्यात पुन्हा पत्रकार परिषद घेऊन पुन्हा आपली भूमिका, ह्या सगळ्या जर गोष्टी पाहिल्या तर एक नाटक आहे, एक नाराजी नाट्य ज्याला म्हणतोय आपण. मला तर वाटतं त्यामध्ये नाराजी हा शब्द काढला तर नुसतं नाट्य जरी ठेवलं तरीही ते समर्पक ठरू शकतं. पण याच्यामध्ये झालं काय की आता eknath shinde काय करतील, म्हणजे आता जर आपण विचार केला तर eknath shinde यांनी म्हणजे अजितदादा यांनी भूमिका मांडली, devendra fadnavis यांनी भूमिका मांडली, शपथविधी संदर्भात त्यांनी आपापल्या भूमिका व्यक्त केल्या. पण eknath shinde म्हणताय की मी सायंकाळपर्यंत सांगेल. आता हे जे गणित आहे, अर्थात हे गणित जर आपण पाहिलं तर म्हणजे ठरलंय ना सगळं. कारण पंतप्रधान किंवा गृहमंत्री जेव्हा शपथविधीला येतात तेव्हा त्या सगळ्या हेतूनच येतात. म्हणजे ऐनवेळीवर जर तुमचा उपमुख्यमंत्री शपथ घेणार नाही तर त्याचा कसा इम्पॅक्ट पडेल आणि त्याचे काय परिणाम एकनाथ शिंदेंना भोगावे लागू शकतात हे जर आपण पाहिलं तर साहजिकच इतकी मोठी चूक ते करणार नाही. त्याच्यामुळे हे सगळं ठरलं आहे ते. पण आता याच्यामध्ये ही प्रकरण जे आहे ते लांबून धरायचं, ताणून धरायचं, शपथविधी होईपर्यंत कोणत्याही गोष्टीला दुसरीकडे वेटेज होऊ द्यायचं नाही. एकदा शपथविधी झाला की नंतर आपोआपच म्हणजे काही कालावधी गेला की एखाद्या विषयाकडे पाहण्याचा दृष्टिकोन बदलतो म्हणा किंवा मग त्या सगळ्या समीकरणातून लक्ष हटतं. हेच सगळं कारण मला असं वाटतं की EVM सारख्या मुद्द्यांवरून किंवा इतर जे काही EVM संदर्भात मुद्दे पुढे यायला लागले होते त्या सगळ्यांहून लक्ष हटवण्यासाठी कदाचित हा डाव असा असावा. आता खरोखरच हाच डाव होता का, उगाच हे नाराजी नाट्य करण्यात आलंय का? कारण तुमचं ठरलंच होतं की devendra fadnavis यांनाच मुख्यमंत्री करायचं. eknath shinde म्हणत होते की त्यांनी पत्रकार परिषदेमध्ये सांगितलं की मी मोदी आणि शहा यांच्यासमोर जाणार नाही, त्यांनी जे आदेश दिला किंवा जे ठरवलं ते आम्ही मान्य करू. मग अजितदादाही म्हटले होते की आम्हाला devendra fadnavis मुख्यमंत्री झाले तर काहीच हरकत नाही. मग कोणालाच हरकत नव्हती, सगळ्यांचा पाठिंबा devendra fadnavis यांना होता. मग नेमकं घोडं अडलं कुठं होतं? तर मला असं वाटतं की घोडं EVMच्या बाजारात अडलं होतं आणि त्याच्यामुळे हे सगळं नाराजी नाट्य झालं. याच्या व्यतिरिक्त काही कारण असू शकतं का? जर तुम्हाला वाटत असेल तर आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.